पत्रभेट ही नित्य घेतसे सृजनाचा ध्यास. पत्रभेट ही नित्य घेतसे सृजनाचा ध्यास. धर्म संस्कृती अध्यात्माची सदा तिला कास, सदा तिला कास.
नमस्कार. आपल्याला पत्रभेट प्रस्तुत भेट सद्गुरूंची ह्या मुलाखतीचा भाग निश्चितच आवडला असेल. त्या भागामध्ये आपण उपासना म्हणजे काय, ती कशी करावी हे जाणून घेतलं. या भागामध्ये आपण कर्मकांडाची आवश्यकता आहे का, तसंच अध्यात्म म्हणजे नेमकं काय, Sadguru कसे ओळखावे हे जाणून घेऊया. या अशा साधक होण्यासाठीच्या पायऱ्या आहेत का, ती म्हणजे अशी त्याची आंतरिक काही शक्ती असू शकते?
पहिली गोष्ट, त्याला पूर्वपुण्याई लागते. आपल्या इथे कर्मविपाक सिद्धांत सांगितलेला आहे. कर्मविपाक सिद्धांत म्हणजे असा की आपण जी काही कर्म केलेली असती ती ज्यावेळेला फलद्रूप होतात त्यावेळेला त्याला प्रारब्ध म्हणतात. प्रारब्धामध्ये काही जे आपल्याला भोगायला येतं या क्षणाला ते आपण भोगतो, आणि काही जे प्रारब्ध कर्म असतात ती पुढे भोगायला येतात. एकदम सगळे येतात असं नाही, काही या जन्मात येतात, काही पुढच्या जन्मामध्ये येतात. आणि म्हणून ज्यावेळेला पूर्वपुण्य हा शब्द मी वापरतो त्यावेळेला पूर्वीच्या जन्मामध्ये आपण जर काही पुण्यकर्म केलं असेल, काही साधना केली असेल तर आपल्याला Sadguru प्राप्त होतात, आणि सद्गुरूशिवाय ज्ञानप्राप्ती नाही. हे सगळ्या संतांनी, सगळ्या शास्त्रांनी सांगितलेलं आहे की Sadguru वाचूनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. हे तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन, गेले विसरून खऱ्या देवा.
बरोबर.
खरा देव हा Sadguru आहे. कबीरांनी असं म्हटलेलं आहे की कबीरदास आपल्याला माहितीच आहेत, त्यांनी असं म्हटलं आहे की गुरु गोविंद दोई खडे काके लागू पाय.
हो हो हो, दोन्ही
म्हणजे एका बाजूला गुरु उभे आहेत, दुसऱ्या बाजूला गोविंद, साक्षात गोविंद उभे आहेत. आता मला असा प्रश्न पडला की कोणाला आधी नमस्कार करायचा? गुरु गोविंद दोई खडे काके लागू पाय, बलिहारी गुरुदेव की जिन्होंने गोविंद दिए बताय, असं त्यांनी म्हटलं आहे.
बरोबर.
म्हणजे त्या गुरु हा श्रेष्ठ आहे, गुरुमुळे देवदर्शन होईल.
मी या म्हणजे Sadguru म्हणजे कसे आणि याच्याबद्दल मी पुढे विचारणारच आहे, पण त्याच्या आधी मला एक विचारायचं आहे की उपासना जी आपण म्हटली आता मग अशी की काही मंत्र आहेत, काही पोथी आहे किंवा निष्काम असेल, सकाम असेल, या सगळ्या उपासनांमध्ये असं असू शकतं का की काही लोकांची फक्त श्रद्धा आहे आणि काही लोक कर्मकांडावर पण विश्वास ठेवतात? तर श्रद्धा असणं आणि कर्मकांड करणं किंवा न करणं ह्याचे पुन्हा काही वेगळे परिणाम होतात का?
निश्चितच श्रद्धा महत्वाची आहे. श्रद्धावान लभते ज्ञानम असं भगवद्गीतेमध्ये म्हटलेलं आहे. श्रद्धा असल्याशिवाय ज्ञान प्राप्ती होत नाही. आणि कर्मकांडामुळे अभिमान वाढतो, कर्मकांडामुळे माणसामध्ये अहंकार येतो आणि मी इतकं कर्म करतो, मी रोज, आणि मग आपण सांगतो की एखाद्या पोथीचं पारायण केल्यानंतर खरं म्हणजे ते गुप्तपणे करायला पाहिजे, परंतु आपण ते पारायण करण्याच्या आधीच आपल्या लोकांना सांगून ठेवतो की उद्यापासून मी पारायण करणार आहे, किंवा मी पारायण झाल्यानंतर मी 7 पारायणं केलीत वगैरे वगैरे.
बर.
हा मी जो आहे हा मी संपला पाहिजे ना, तो मी संपल्याशिवाय अहंकार नष्ट होणार नाही. म्हणून श्रद्धा ही जास्त महत्त्वाची आहे आणि श्रद्धा ही भावाशिवाय निर्माण होत नाही.
बरोबर.
भावे ही विद्यते देवा, हा देव जो आहे तो भावामध्येच आहे, म्हणून देव भावाचा भोकेला असं आपण म्हणतो. तो तुमच्या कर्मकांडाचा भोकेला नाही आहे. कर्मकांडाला काही महत्त्व नाही. माणूस कसाही असला तर तो आतून श्रद्धावान जर असेल तर त्याला बाकी कर्मकांड करण्याची काही आवश्यकता नाही. गजानन महाराजांचं आपण वर्णन घेऊ की त्यांनी साधना केली, त्यावेळेला एकांतात साधना केली, पण मी काय साधना केली कधी ते बोलले का?
बोलले नाही.
काहीच नाही. ते गुप्त गुप्त ते गुप्त राखावे आनंदवन भुवन असं म्हटलं आहे. आनंदवन भुवन याचा अर्थ उपासनाच आहे. ज्याच्यामुळे मला आनंद प्राप्त झाला ते आनंदवन, त्यात मी राहिलो, त्यावेळेला मी काय केलं हे सांगत सुटणं, याच्यामध्ये पुन्हा मी पण आला. आणि मी करता ऐसे म्हणसी तेणे तू कष्टी होसी, राम करता म्हणता पावसी यश कीर्ती प्रताप, असं समर्थाने म्हटलं आहे. म्हणून हे कर्तेपण जे आहे हे कर्तेपण परमेश्वराला अर्पण करणं हीच खरी भक्ती आहे. त्यामुळे कर्मकांडाला फारसं महत्त्व नाही. कर्मकांड अशासाठी आहे की त्याची व्यवस्थित वाढ व्हावी म्हणून ते आहे. जसं एखादं रोपटं आपण जेव्हा लावतो त्यावेळेला ते छोटंसं रोपटं असतं, ते नीट वाढावं है ना, त्याच्याकरता आपण काय करतो की त्याला एक काय असं म्हणतो, कुंपण करतो.
कुंपण.
कुंपण कशाकरता करतो? कुंपण अशासाठी करतो की कोणी एखाद्या जनावरांनी ते रोप खाऊन टाकू नये, याच्याकरता त्याला रक्षण करण्याकरता आपण ते करतो. तसं कर्मकांड आहे की कर्मकांडामुळे त्याच्या उपासनेचं रक्षण व्हावं, उपासनेचं रोपटं जे आहे ते गगनावेरी जावं, याच्याकरता कुंपण आपण त्याला बांधतो.
आणि कुंपण बांधल्यामुळे, कुंपण जर नाही बांधलं तर एखादी बकरी देखील ते रोप खाऊ शकते. तसे आपले विकार आपली उपासना खाऊ शकतात. असं होऊ नये म्हणून कर्मकांड आहे. त्याला म्हणजे परमेश्वर प्राप्तीकरता कर्मकांड मुळीच नाही आहे. हा एक भ्रम लोकांमध्ये जो आला की कर्मकांड केल्याशिवाय देव मिळत नाही, हे चुकीचं आहे. श्रद्धाच फार महत्वाची आहे. आणि पुढे आपण पाहतो की ज्यावेळेला ते रोप वाढत वाढत परिपुष्ट होतं त्यावेळेला त्याला हत्ती जरी बांधला तरी ते उपटलं जात नाही, तो वृक्ष होतो आणि त्याच्यामध्ये आणखीन बीज तयार होतात, है ना.
किती छान.
असा जर विचार आपण केला तर त्याचं मन हे उपासनेमध्ये रमावं, त्याच्याकरता काही त्याला कुंपण घालणं आवश्यक आहे. काही विकारांचं नष्ट, विकारांपासून स्पर्श होऊ नये विकारांचा, म्हणून असं कुंपण हे कर्मकांड घालणं म्हणजे कर्मकांड म्हणजे असं कुंपण आहे, ते काही काळापुरतं महत्वाचं आहे. पुढे तो एकदा वाढला, त्याचा श्रद्धाभाव पूर्ण झाला की नंतर या कुंपणाची काही आवश्यकता राहत
पण हे खूप खूप छान पद्धतीने सांगितलं तुम्ही. मला वाटतं हे उत्तर श्रद्धा आणि अंधश्रद्धातला फरक दाखवण्यासाठी खूपच म्हणजे लोकांच्या अगदी अंजन घालणार आहे.
नाही. अंधश्रद्धा नाही, हा अंधश्रद्धा ही नाहीच आहे. ज्ञानामध्ये अंधश्रद्धा नसते, ज्ञानामध्ये अंधश्रद्धा नाही,
अगदी बरोबर. तुम्ही डोळस म्हणाले तिथे. हा.
डोळसच आहे. आणि साधी ज्योत जी असते त्याला काजळी धरते, ज्ञानाला काजळी धरत नाही. ज्ञानदीप जो आहे त्याला काजळी धरत नाही.
बरोबर आहे.
इथलं सगळं आलं असं मला वाटतं.
अगदी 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 बरोबर.
<laughs>
म्हणजे मला जे सारखं वाटतंय की लोकांना बरंच असतं की अरे आम्ही देव मानत नाहीत किंवा काय जो हा प्रकार आहे, तर कदाचित अजून ते कुंपणामध्येच आहेत.
हो, कुंपणामध्ये आहेत.
<laughs>
<laughs> बरोबर आहे, बरोबर.
आत्ता जे आपण उत्तर दिलं ना त्याच्यातून म्हणजे मलाही असं वाटतंय की हे जसं मी म्हटलं की हे एक अंजन घालणारं उत्तर आहे की मुळातच अनेक लोकांना आम्ही नास्तिक आहो, आमचा देवावर विश्वास नाही हे सांगणं पण खूप अप्रूप वाटतं आजकालच्या याच्यामध्ये की आमचा विश्वास नाही.
हा.
काही लोक अतिरेकी देवाचं जे करणारे आहेत, ज्याला आपण म्हटलं की आम्ही इतके लोक जेवायला घातले, इतके पारायण केले, इतक्या पोथ्या केल्या, किंवा अगदी अतिरेकी म्हटलं तर बळी देण्यापासून जे कर्मकांडात गुंतलेले आहे, त्या दोन्ही टोकांच्या मध्ये न जाता हे दोन्ही जे टोकं गाठणारे लोक आहेत त्यांच्यासाठी हे उत्तर फार मार्गदर्शक ठरावं असं मला वाटतंय.
हो, चांगलं आहे. <laughs> इंग्रजीमध्ये एक वाक्प्रचार आहे, आपण आपल्या सगळ्यांना तो माहिती आहे की true virtue lies in the mean between two extremes.
बरोबर,
दोन्ही टोकाच्या मध्ये तराजूच्या जो मध्यबिंदू आहे त्याच्यामुळेच तराजूचे दोन्ही पारडे समान राहतात.
अगदी बरोबर.
म्हणून अंधश्रद्धा हा एक अध्यात्माशी संबंधित नसलेला प्रकार आहे आणि त्याचा जितका निषेध करावा तितका आपण केला पाहिजे.
अगदी बरोबर.
ज्ञानप्राप्तीमध्ये अंधश्रद्धा नसते, त्यामध्ये श्रद्धा म्हणजे भाव, श्रद्धा भाव शब्द आहे.
बरोबर.
श्रद्धा म्हणजे अंधश्रद्धा नाही. अंधश्रद्धेला काही किंमत नाही आणि अंधश्रद्धा करणारे जे असतात त्यांना बुवा म्हणतात, ती बुवाबाजी झाली.
अगदी बरोबर.
हा खरा संत हा कधीही माणसाला असा बुवाबाजी करणारा नसतो, तो त्याला फसवत नाही.
बरोबर.
कारण त्याला फसवणं म्हणजे शेवटी देवाला फसवणं आहे. मग जे मला असं वाटतं की मी सांगितलं की नाही मला आठवत नाही, पण उपासनेचा म्हणजे त्या समर्थांनी जे आपल्याला मगाशी म्हटलं की माझ्या उपासनेचा बडीवार ज्ञानाची सांगावे साचार, असं त्यांनी म्हटलंय की फक्त ज्ञान सांगणं, सत्य ज्ञान आहे ते सांगणं, हीच माझी उपासना आहे.
हो.
आणि जर मिथ्या बोलतात, पुढचं वाक्य फार महत्वाचं आहे, मिथ्या बोलता अक्षर प्रभोसी लागे. मी जर काही खोटं बोलत असेल, मी जर अंधश्रद्धा पसरवत असेल तर त्याचा दोष परमेश्वरावर लागेल की जो लागणं शक्य बरोबर नाही आहे.
बरोबर बरोबर.
आणि म्हणून माझ्यावर ते बंधन आहे, मी जे काही सांगेन ते सत्यच सांगेन आणि ज्ञानमय तेच सांगेन, कारण परमेश्वर हा ज्ञानमय आहे आणि त्याचं ज्ञानाचं स्वरूप लोकांना सांगणं आणि त्याची अनुभूती लोकांना प्राप्त करून देणं हेच उपासनेचं मर्म आहे.
बरोबर.
त्यामुळे अंधश्रद्धेला उपासनेमध्ये काहीही स्थान नाही. राहिला प्रश्न नास्तिकपणाचा, तर नास्तिक आम्ही आहोत ते सांगण्यामध्ये जर कोणाला अभिमान वाटत असेल तर मला असं वाटतं की तो देहाचा अहंकार आहे. अहंकारातून ज्ञानप्राप्ती कधीही होत नाही. अहंकार म्हणजे नास्तिकचा मूळ अर्थ असा आहे शास्त्रामध्ये की जे वेद प्रामाण्य मानत नाही त्यांना नास्तिक म्हटलं आहे आणि जे वेद प्रामाण्य मानतात त्यांना आस्तिक म्हटलेलं आहे.
अगदी बरोबर. आस्तिक दर्शन.
तर आजच्या काळामध्ये वेद प्रामाण्य मानणं कलियुगामध्ये तेवढं महत्त्वाचं नाही आहे. तुम्ही वेद माना नका मानू, पण स्वतःची ओळख करून घेणं, माझा अंतरात्मा शोधणं हे महत्त्वाचं आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे या संशोधनामध्ये अंधश्रद्धेला काहीही थारा नाही.
यातनं मला ना दोन प्रश्न सुचतात आहेत, म्हणजे असे वाटले विचारावेसे की सध्याच्या कलियुगाचा तुम्ही जो एक उल्लेख केला, तर सध्या कलियुग आणि सामाजिक माध्यमं जी आहेत ती समाज माध्यमं, सोशल मीडिया ज्याला म्हणता येईल, तर तिथून मिळणारी माहिती प्रचंड भडीमार त्या माहितीचा, त्याच्या जोडीला अनेक संप्रदाय जसे आहेत की वैष्णव असतील, शैव असतील, नाथ संप्रदाय असेल, दत्त संप्रदाय असेल, प्रत्येक जण आपला जो इष्ट उपास म्हणजे दैवत आहे तो कसा उपास्य असला पाहिजे किंवा त्याची उपासना कशी करायला पाहिजे, तो कसा श्रेष्ठ आहे याच्यावर थोडं त्यांचा भर असतो.
हो. हो हो.
आणि कुठेतरी एक सामान्य व्यक्ती जी हतबल झालेली आहे तर ह्या सगळ्या कोलाहलामध्ये त्यांनी स्वतःला सावरायचं कसं आणि त्याच्यातून म्हणजे सावरण्यासाठी योग्य अधिकारी व्यक्ती हा Sadguru आहे हे ओळखायचं कसं?
बरोबर आहे, बरोबर. हा, आपल्या संस्कृतीचं एक वैशिष्ट्य आहे की विविधतेतून एकता. तुकडोजी महाराजांचं एक भजन मला या ठिकाणी आठवतं, फार सुंदर भजन आहे. हर देश में तू हर भेष में तू, तेरे नाम अनेक तू एक ही है. त्यांनी त्याला दृष्टांत दिला आहे सुंदर की सागर से उठा बादल बनके, बादल से छुटा जल हो करके, फिर नहर बने नदिया गहरी, तेरे भिन्न प्रकार तू एकही है.
किती छान.
म्हणजे आधी समुद्र आहे, आपण त्याला नाव दिलं, मग सूर्याच्या उष्णतेमुळे त्याची वाफ होते, तो बादल झाला, मेघ झाला, मेघातून तो खाली बरसला तेव्हा तो पर्जन्य झाला, त्या पर्जन्यामुळे नदी नाले ओढे वाहायला लागलेत आणि हे सगळे पुन्हा सागराला मिळून जातात. मग आता सागर वेगळा, मेघ वेगळा, पाऊस वेगळा, नदी वेगळी, असं जर आपण म्हटलं तर ते एका दृष्टीने बरोबर आहे, पण त्याच्यातलं जलतत्व जे आहे ते एकच आहे.
एक
दुसरं उदाहरण द्यायचं झालं आपल्याला तर खरं म्हणजे आपण सगळ्या व्यवहारात आहे, आम्ही काही नवीन सांगतो अशातला भाग नाही आहे, फक्त स्मरण करून द्यावं लागतं की विस्मरण झाल्यामुळे स्मरण करून द्यावं लागतं की एक व्यक्ती आहे, नाव दिलं आहे की कोणी राम आहे समजा, एक नाव, एक व्यक्ती आहे तिचं नाव राम आहे. मग त्या रामला त्याचा पुतण्या राम काका म्हणतो, वडील त्याला बाबा म्हणतो, आई त्याला बेटा म्हणते, बहीण त्याला भाऊ म्हणते, आत्या काही म्हणत असेल, आणखीन कोणी काही म्हणत असेल, कोणी टोपण नावाने हाक मारत असेल, अशा सगळ्या लोकांनी वेगवेगळ्या नावाने त्याला हाक मारला तरी ओ देणारा कोण आहे?
रामच आहे, बरोबर.
तो एकच आहे. नावं विभिन्न आहेत पण ती व्यक्ती एकच. तसा सगळ्यांमध्ये एकत्व आहे ते फक्त आत्म्याचं आहे. जाणीव ही प्रत्येकाला आहे, ती मुंगीला देखील आहे, ती सापालाही आहे, ती विंचवालाही आहे, ती जनावरालाही आहे, ती माणसालाही आहे. मी आहे ही जाणीव आहे प्रत्येकाला. आणि मी आहे ही जाणीव असल्यामुळे मग त्याच्यामध्ये भय, शंका, काय जे असेल ते कामविकार वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी आपल्या सगळ्यांमध्ये आहेत ना. मग तो कुत्रा असेल, मांजर असेल, मुंगी असेल, अगदी छोटी मुंगी जरी म्हटली तरी तिच्यामध्ये देखील मी पण आहे, म्हणजे मीची जाणीव आहे.
तर मी जी जाणीव जी आहे, या जाणीवेचं खरं स्वरूप जे आहे की मी म्हणजे माझं चैतन्य, मी सच्चित आनंद स्वरूप आहे, ही भावना निर्माण होणं, हा भाव निर्माण होणं, ही श्रद्धा निर्माण होणं, याला अध्यात्म म्हणतात. आणि म्हणून नावं जरी विभिन्न असली तर त्याच्यामध्ये एकत्व आहे. म्हणून कोणी रामाची उपासना करेल, कोणी कृष्णाची उपासना करेल, कोणी दत्तात्रयाची उपासना करेल, नावं जरी विभिन्न असली तरी आत्मदेव एकच आहे आणि त्याची प्रचिती येणं म्हणजे उपासनेची फलश्रुती आहे.
पण मग ह्या म्हणजे मी जसं म्हटलं की हतबल झालेला एक व्यक्ती जो आहे की सांसारिक प्रापंचिक सगळ्या अडचणींमधून, तर त्याचा फायदा घेणारे पण सध्याला जे आध्यात्मिक गुरु असे जे आहेत त्यांचं जे एक बोकाळलेलं प्रस्थ आहे, तर यांच्या गर्दीतून हा खरा Sadguru आहे ह्याची ओळख कशी करता येईल?
हो, त्यांना आध्यात्मिक गुरु म्हणणं हाच म्हणजे चुकीचा <laughs> आहे. ते आध्यात्मिक गुरु नाहीत, ते बुवाबाजी करणारे लोक आहेत.
नाहीच आहे. बरोबर.
आणि ते नाव त्यांचं मोठं होतं, ते आपल्या भोवती असं काही वलय निर्माण करतात, जादूटोणा करून लोकांना आपल्याकडे म्हणजे अज्ञ लोकांना आपल्याकडे ओढतात, त्यांना आमिष दाखवतात. आणि आम्ही त्यांच्याकडे का जातो? आम्ही देखील देहबुद्धीतून जातो. मला संतान होत नाही म्हणून मी त्या बुवाकडे जातो की बा हा बुवाकडे गेले की आपल्याला पुत्र देतो असं म्हणतो आपण.
बरोबर.
परिणती काय वाईट होते आपल्याला सांगायची आवश्यकता नाही, अधिक फोड करून सांगायची आवश्यकता नाही.
बरोबर.
मग ते बुवा जेलमध्ये जाऊन बसतात, बलात्कारी असे ठरतात, किंवा कोणाला सांगतात की मी तुला पैसा निर्माण करून देतो. मग धनाकरता, पुत्र प्राप्तीकरता, स्वतःच्या स्वार्थाकरता, शत्रूला मारण्याकरता, जारण मारण विद्या घेऊन अशा प्रकारे जी बुवाबाजी करणारे लोक आहेत त्यांचा परमार्थातल्या संतांशी काहीही संबंध नाही. समर्थ रामदास स्वामी असतील, साईबाबा असतील, गजानन महाराज असतील, अक्कलकोट स्वामी महाराज असतील, या संतांचा तुलनेमध्ये आपण विचार जर केला तर या बुवांना खरं म्हणजे लोकांनी त्यांच्याकडे जायला नको.
अगदी बरोबर.
पण लोक जातात का बरं? स्वार्थाच्या करता जातात. आणि ते स्वार्थ कुठले आहेत? देहबुद्धीजन्य स्वार्थ आहेत. परमार्थाच्या शोधाकरता ते जात नाहीत. आणि जो खरा परमार्थ शिकवणार आहे त्याच्याकडे गर्दी होत नाही, त्याच्याकडे गर्दी होत नाही, त्याच्याकडे कोणी जात नाही.
इंद्रियजन्य.
कारण ते काय देणार म्हणतात, ते तर राम राम घ्या, राम नाम घ्या असंच म्हणतात फक्त, आमचं तर काही काम करतच नाही. तर याला काही भक्ती म्हणत नाही. आणि ज्ञानप्राप्ती जर व्हायची असेल तर आपल्याला या सगळ्या मोहांपासून दूर राहावं लागेल. म्हणजे देहबुद्धीचा त्याग करून ज्यावेळेला आपल्याला खरोखर तहान लागली असेल, उपासनेची तहान म्हणा किंवा परमेश्वर प्राप्तीची तहान किंवा ज्ञानाची तहान, ज्ञानतृष्णा पूर्ण करण्याकरता सद्गुरूंशिवाय दुसरा काहीही कोणीही उपयोगी नाही. आणि म्हणून मी मगाशी सांगितलं आपल्याला की कबीरांनी म्हटलं की बा कोण खरा, देव खरा की गुरु खरा, तर गुरुमुळे देवाची ओळख होते. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा, सकल देवांचे दैवत सद्गुरुनाथ एकला. रामकृष्ण म्हणजे रामाला देखील गुरु करावा लागला. तुकाराम महाराज म्हणतात की राम केला ब्रह्मज्ञानी, वसिष्ठ मुनी तारक, कृष्णगुरु सांदीपन. कृष्णाला देखील सांदीपनाच्या आश्रमात जावं लागलं.
बरोबर.
आणि म्हणून या गुरुचं महात्म्य आहे. हा गुरु हा बुवाबाजी करणारा गुरु नाही. बुवाबाजी करणारे गुरु जे आहेत ते पासली म्हणजे पहिला पासलीपट मिळतात, त्यांना महत्त्व नाही आहे. आणि आज दुर्दैवाने आपण त्यांना आध्यात्मिक गुरु म्हणून या टेलिव्हिजनवरून त्यांना जी प्रतिष्ठा देऊन आलो, त्याच्या मागे एक प्रकारचं योजना आहे.
हो, हो.
ती योजना कुठली आहे की पैसे तुम्ही खर्च करायचे, प्रसिद्धी मिळवायची, ये न केन प्रकारेण प्रसिद्धी पुरुषो भवेत, अशा प्रकारचे ढोंगी बुवा जे असतात, या ढोंगी बुवांचा समाजाने निषेध केला पाहिजे, नव्हे ढोंगी बुवांकडे पाठ फिरवली पाहिजे.
हं. हं. पाठ फिरवली पाहिजे.
आणि खरं ज्ञान ज्या ठिकाणी मिळतं त्या ठिकाणी त्याचा शोध घेतला पाहिजे. खऱ्या गुरुचा शोध घ्यावा लागतो, बुवाबाजींचा करता शोध घ्यावा लागत नाही. गोंदवलेकर महाराजांचं उदाहरण आहे की गोंदवलेकर महाराज गुरुच्या शोधार्थ वयाच्या 7व्या वर्षी घराच्या बाहेर पडले. सुरुवातीच्या काळात ते अक्कलकोट स्वामींकडे गेले. त्यांना असं वाटलं की एवढं मोठं नाव आहे त्यांचं, तर आपण त्यांना गुरु करावं. पण ते खरे गुरु होते अक्कलकोट स्वामी महाराज. त्यांनी सांगितलं की बेटा, तुला सगळं काही प्राप्त होईल, पण मी तुझा गुरु नाही, तुझे नियत गुरु वेगळे आहेत, तू पुढे जा. ते हिमालयामध्ये गेले, अनेक सिद्ध योग्यांना भेटले. त्यांनी सांगितले की तुला सगळ्या सिद्धी प्राप्त होतील, पण तू आमच्या शाळेतला नाही. काय त्या लोकांचं महत्व असलं पाहिजे.
हो.
कलकत्त्याला गेले, रामकृष्ण परमहंसांकडे जायला निघाले, तर रामकृष्ण परमहंस त्यांना वाटेतच येताना दिसले आणि ते दुरूनच याला पाहिल्या म्हणाले की दूर हो, दूर हो, आधी स्वतःचा खून कर, आधी स्वतःचा खून कर.
बरं.
वयाच्या 11व्या 12व्या वर्षी स्वतःचा खून कर सांगणारे रामकृष्ण परमहंस त्याचे गुरु नाही झाले. आणि मग त्या येळगावला तुकामाई नावाचे एक साधे धोतर नेसलेले, मळकट कपडे असलेले, टोपी घातलेले असे तुकामाई अंतर्ज्ञानी होते, पण बाहेरचा बडेजाव काहीच नव्हता. आणि त्यांच्या समोरून जेव्हा गोंदवलेकर महाराज त्या येळगावून पुढे जायला निघाले, तेव्हा त्यांनी त्याला बोलावलं, अरे तू गुरुच्या शोधात निघाला ना, म्हणाले मीच तर तुझा गुरु आहे.
बरं.
ह्या कथा काय सांगतात? अस्सल खरा गुरु जो असतो तोही शिष्याच्या शोधामध्ये असतो आणि खरा शिष्य जो असतो तो गुरुच्या शोधामध्ये असतो.
अगदी बरोबर.
पण जे खरे गुरु असतात, म्हणजे जे गुरुत्वाला पोचलेले असतात, ते देखील इतक्या प्रांजळपणे सांगतात की बाबा रे, तुला गुरु प्राप्त होईल, माझा आशीर्वाद आहे, पण मी तुझा गुरु नाही.
मी तुझा गुरु नाही.
यात पहा किती भारतीय गुरुच्या महत्वाचं तत्वज्ञान आपल्याला सांगितलेलं आहे. आणि हे सगळं अलीकडच्या काळात घडलेलं आहे, त्यांची चरित्र लिहिलेली आहेत. असं नाही की खूप मी काही 700-800 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतोय म्हणून, अलीकडच्या काळातल्या गोष्टी आहेत. तर हा सगळा विचार जर केला तर बुवा आणि गुरु, पारमार्थिक गुरु यातला फरक आपल्या लक्षात येईल.
वाटतं हा इतका म्हणजे खोल आणि खूप उंची असणारा विषय आहे की असा अर्धा एक तासात तर अशक्यच आहे होणं.
बरोबर, शक्य नाही.
तेव्हा मी तुम्हाला अजून आम्हाला वेळ देण्यासाठी विनंती करते. तेव्हा सद्गुरुदास महाराजांकडनं आपल्याला जे हे खूप काही ज्ञान मिळतं आहे, तर मला अजूनही काही प्रश्न आहेत, काही तुम्हाला देखील शंका असतील, तेव्हा मी महाराजांना पुन्हा पुढच्या भागामध्ये आपणाला विनंती करते की तुम्ही आम्हाला वेळ द्यावा. तेव्हा भेटूया पुढच्या भागामध्ये.
नक्की नक्की,
पण आजच्या भागासाठी नमस्कार.
खूप आनंद होईल, मला देखील आनंद होईल. आणि असे जिज्ञासू लोक मला भेटले तर मी असं समजेल की माझं जीवन धन्य झालं. कारण मी जे काही आजपर्यंत उपासना केली असेल, आजपर्यंत जे काही अनुभव घेतले असतील, ते अशा योग्य लोकांना सांगणं ही तर माझी सेवाच आहे. परमार्थाला लोकांना लावणं याच्याशिवाय दुसरा आनंद दुसरा काहीच नसतो खऱ्या खऱ्या गुरुला किंवा खऱ्या उपासकाला.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तो जर मला मिळाला तर आनंदच आहे. जरूर आपण बोलूया.
तेव्हा पुढच्या भागात पुन्हा भेटूया. नमस्कार.
पत्रभेट ही नित्य घेतसे सृजनाचा ध्यास. पत्रभेट ही नित्य घेतसे सृजनाचा ध्यास. धर्म संस्कृती अध्यात्माची सदा तिला कास, सदा तिला कास.